News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
आगडगावात संत मेळावा, पाचशे बावन्न टाळकरी, भक्तीचा महापूर. नगर तालुक्यातील जागृत देवस्थान श्री क्षेत्र आगडगाव येथे अठ्ठावीस डिसेंबर रोजी पार पडलेल्या संत मेळाव्याने संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हाऊन निघाला. हरिनामाच्या गजरात पार पडलेल्या या सोहळ्यामुळे आगडगावची पावनभूमी अधिकच भारावून गेली. बावन्न रविवार हरिकीर्तनाची सांगता, पाचशे बावन्न गायक, वादक आणि नऊ आध्यात्मिक संस्थांच्या विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत निघालेल्या भव्य दिंडीने ग्रामस्थांचे लक्ष वेधले. टाळकरींच्या टाळांच्या गजराने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. महिला, पुरुष भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या सोहळ्याचे अध्यक्षस्थान गुरुवर्य जंगले महाराज शास्त्री यांनी भूषवले, तर प्रमुख पाहुणे म्हणून गुरुवर्य महंत आदिनाथ महाराज शास्त्री आणि हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज यांची उपस्थिती लाभली. आगडगावसह आजूबाजूच्या गावातील महिलांनी अन्नछत्र व भाकरी मंडळातून सेवा दिली. दिवसभर चाललेल्या कार्यक्रमात महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती आणि हा भक्तीचा प्रवाह पुढे कुठे जाणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar.
Ganesh शेठ आहो गणेश शेठ यांनी मला सांगितले, ते आता सध्या हैदराबादला आहे. त्यांनी सांगितलं, बाबा तुम्हाला जावंच लागेल. आळंदीचा कार्यक्रम सोडलाय आज सकले गुरुजींचा. काल भैरवनाथांनी मला इथं ओढीत खेचीत आणलेलं आहे. आणि जे सर्व प्रसंग बघून एक संकेत होतोय की आपला जो हा कार्यक्रम आहे तो भगवान काळ भैरवनाथाला पावन झालेला आहे. आणि काळ भैरवनाथ म्हणजे एक मंत्रालय असतं ना, आता सध्या मोदी साहेबांचं मंत्रालय आहे, देवामध्ये सुद्धा मंत्रालय असतं. भगवान शंकर हे राजे, कैलासपती, कैलासीचा राजा आहे आणि त्यांच्या मंत्रालयामध्ये संरक्षण खातं हे काळ भैरवनाथाचं आहे. आणि काळ भैरवनाथ संरक्षण मंत्री इथं असल्यानंतर आपल्या आडगावाला काहीच आड होणार नाही, सगळं सोयीचं होईल, सगळं सर्व होईल. आणि अतिशय गोड सुंदर कार्यक्रम केला. तर मी सर्वांच्या सर्व संत मंडळीच्या पवित्र चरणी साष्टांग दंडवत करतो आणि याच ठिकाणी थांबतो.
आणि कीर्तनकारातले त्या असणारे अभिनय ते पण ठरलेले असतात. कीर्तनकार तुमच्या हिड्या इचकट उड्या मारणारं हे बघा, त्या तीन कीर्तन तीन प्रकारचे असतात. कीर्तन तीन प्रकारचे आहेत, हावभाव तीन प्रकारचे आहेत, विनोद पण तीन प्रकारचे आहेत. एक शाब्दिक विनोद आहेत, काही क्रियात्मक विनोद आहेत. ज्यावेळी कीर्तनात तुम्ही अत्यंत कर्कश आणि रेखाच्या तमाशा चाली म्हणता, टंगटंग वाजवता, त्यावेळी ते कीर्तन तमगुणात जमा होतं. ज्यावेळी अतिशय रजगुणात जाता तुम्ही, अगदी रसिक विषयाचं वर्णन करता किंवा हे त्यावेळी ते रजगुणात जात. आपल्या वारकरी संप्रदायाच्या चाली, परंपरा, पखवाद, त्या कीर्तनकारातले अभिनय कसे हावभाव, काही कीर्तनकार त्यांना कोण सांगावं, कोणी इथं उभं राहतं तिथपर्यंत उड्या मारीत जातं, तिथून इकडे उड्या मारीत येतं. अरे काय तू का तमासगिरी आहे का तू कीर्तन करतो करतो काय तू? लोकांना याचं काय दा परंपरेला पहा ना, परंपरा पहा ना, आपल्या परंपरेत असं आहे का अशा उड्या मारणं, अशी कशी काय गोष्ट होऊ शकते? काही काही फार विचित्र हावभाव करतात. तर सगळ्यात एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, आपल्या चाली, आपले हावभाव, आपले विनोद, आपल्या अभंगाची कमी सांगा ना तर काय. आणि तुमच्याकरता मी खूप कष्ट केले. तो दृष्टांत सिद्धांत ग्रंथ लिहिलाय, कोणतं पुस्तक काहीच काम नाही ठेवलं. आणि एक कीर्तन कालेच कीर्तन मालिका लिहिली, दहा कीर्तन आहेत काल्याचे, काही कुठं वाचू नको, त्यातलं जेवढं समजेल तेवढं वाच. आणि कीर्तनाची पण एक मालिका लिहिली, खूप उत्तम लिहिलं ते. मग त्यातलं आज थोडंफार हिन थोडंफार ते सांगावं. आणि म्हणून सगळ्या गोष्टी आपल्या संप्रदायाला पूरक कशा ठरतील, आपल्या कीर्तनाचा दर्जा कशी कमी होणार नाही. लोक आता आपल्याला नाव ठेवायला लागली, लोकांनी फार आपल्यावर थुकावं अशी नका परिस्थिती निर्माण होऊ देऊ. फार लोकांनी फार ते तुम्ही ज्यांना तर आपल्या तरुण कोणाला माहीत असेल त्या मोबाईलवरती आता जे बिचारी वामपंथी बसली तर तुमच्यावर शिवतोडीवर इतक्या वाईट शब्दात त्यांनी त्या मागच्या आठ पंधरा दिवसात नाही का वातावरण झालं होतं तयार, ते खूप वाईट शब्दात त्यांनी प्रतिक्रिया ते त्याच्यावरच बसले तुमची कटिंग करायला ते. तर ते आपल्याला ते नाही करायला पाहिजे ना, आपली परंपरा जपली पाहिजे. आता माझ्या पुढे बसले सगळे आता परंपरा जपणारच आहेत, जे जपत नाही ते आता माझ्या पुढे नाही ते, पण तरी तुम्ही जपताय, तुम्हाला धन्यवाद देतो. असो तो भाग. आता वेळ संपलेली आहे. पुनश्च एकदा मी सर्व महाराज मंडळीला, त्याचप्रमाणे ग्रामस्थ असतील, वारकरी असतील.
या ठिकाणी आज जो आपण सांगता सोहळा पार पाडतोय, या सांगता सोहळ्यासाठी आपल्या अहिल्यानगरचं धार्मिक क्षेत्रामधलं आणि सर्व ज्ञानात एकदम वारकरी संप्रदायाच्या शिस्तीप्रमाणे चालणारं व्यक्तिमत्व म्हटलं तर गुरुवर्य जंगले महाराज शास्त्री आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी, त्यांना दुसरी जी जोड दिलेली आहे आपल्या पाथर्डी तालुक्याचं वैभव आणि आपल्या जिल्ह्याचं नाव तारकेश्वर गडाचे अधिपती महंत अदिनाथ शास्त्री महाराज हे आपल्याला प्रमुख अतिथी म्हणून या ठिकाणी आज लाभलेले आहेत. या दोघांचाही या ठिकाणी हार्दिक असं स्वागत. यानंतर ज्यांची कीर्तन सेवा या ठिकाणी थोड्याच वेळात सुरू होणार आहे असे उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक ज्ञानेश्वर महाराज कदम छोटे माऊली हे या कार्यक्रमासाठी आहेत. अगदी एकच मिनिटात या ठिकाणी पोहोचत आहेत. सांगताना रूपरेषा या प्रकारची सांगता येईल. आपण जेव्हा हा कार्यक्रम सुरू केला त्या कार्यक्रम सुरू करताना या ठिकाणी आपल्याला बरेच दिवस लोटले आणि या लोटलेल्या दिवसामध्ये पाच जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी कीर्तन रूपी सेवेला सुरुवात झाली आणि असं ठरलं की आपल्या अन्नछत्राला एकवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि एकविसाव्या वर्षामध्ये आपण पदार्पण करतोय. मग काहीतरी धार्मिक परंपरेला साजेस सोजेस अशा प्रकारचं नुसतं देवाचंच काम करण्यापेक्षा किंवा नुसतं देवाचाच विकास करण्यापेक्षा मंदिराच्या परिसराचा विकास कर, करता करता धार्मिक भावनाही जागृत झाली पाहिजे आणि या उद्देशाने थोडंसं आमचं विश्वस्त मंडळ बसलं आणि आम्ही दर रविवारी कीर्तनाची सेवा या ठिकाणी करावी असं ठरलं. त्याची वेळ ठरली, संध्याकाळी सात ते नऊ कीर्तन, नऊ नंतर पुन्हा महाप्रसाद. म्हणजे दोन हजार पंचवीस साल सकाळी पावणे सातला आरती झाली की सात ते आठ नाश्ता, नाश्त्याला सुद्धा हजार ते दीड हजार भाविक या ठिकाणी दररोज उपस्थित राहतात. बारा वाजता दुपारी दर रविवारी आरती झाली की या ठिकाणी सहा ते सात हजार भाविक या ठिकाणी आरतीनंतर महाप्रसाद घेतात. संध्याकाळी पावणे सातला आरती झाली की सात वाजता या ठिकाणी बरोबर हरिकीर्तनाला सुरुवात होते आणि या हरिकीर्तनाच्या सुरुवातीपासून या ठिकाणी चालत असलेला हा उपक्रम सुरू करण्यामागे ज्या पद्धतीने देवस्थान आहे त्याच पद्धतीने दोन व्यक्ती या ठिकाणी प्रमुख आहेत आणि त्या म्हणजे अक्षय महाराज उगले आणि अमोल महाराज सातपुते. यांनी इतक्या भरभरून असे या ठिकाणचे आम्ही तुम्ही सांगा ज्या दिवशी तुम्हाला महाराज नाही त्या दिवशी महाराज आम्ही उपलब्ध करून देऊ. आणि अक्षय महाराजांनी तर त्या दिवशी पाच हजार रुपये दिले. हे म्हटले माझे पाच हजार आणि अन्नदानासाठी माझं नाव. आणि आत्ताही त्यांनी आरती होता होता कानात सांगितलं, अहो चार जानेवारीला पुन्हा सव्वीस मधला रविवार आहे, माझे परत पाच हजाराचं अन्नदान बुकिंग, मी जोडीने उपस्थित राहणार आहे. अशा प्रकारचं आम्हाला जर एक साथ मिळाली तर त्या साथीला किती तोंड द्यावं किंवा कशा पद्धतीने आम्ही संगत द्यावी या पद्धतीने संगत देण्याचा कार्यक्रम सुरू झाला आणि या संगतीमध्ये हरिकीर्तनाला सुरुवात झाली. हरिकीर्तन जेव्हा जेव्हा सुरू झाले तेव्हा तेव्हा बावन्न रविवार आपल्या या दोन हजार पंचवीस मध्ये आले आणि बावन्न रविवारी बावन्न महाराजांनी या ठिकाणी आपली सेवा केली. सेवा करत असताना या ठिकाणी विनामूल्य, त्याला आपण म्हणतो सेवेत सेवा, सेवाभावी सेवा, अशा प्रकारची सेवा यांनी केली. आणि त्यांनी सुद्धा मोठ्या मनाने बऱ्याच जण यातले पन्नास टक्के असे आहेत त्यांनी साडेतीन हजार रुपये अन्नदानाचे भरले. केसभट नावाचे कीर्तनकार दोन तीन वेळा अन्नदान झाले आतापर्यंत याच वर्षात. ते म्हणे मला आहे ना या काळ भैरवनाथाशिवाय राहवतच नाही. कवठाळे महाराजांचा तेच.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.